आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
फुरसुंगी पोलिसांची वाहन चोरांविरोधात धडक कारवाई सुरू असून अटक आरोपीकडून तीन दुचाकी मोटारसायकलसह 1,25,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून ३ गुन्हे उघड केले आहेत. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 11 मे 2025 रोजी सकाळी 7 वाजताच्या सुमारास अनिरुद्ध श्रीकृष्ण पांचाळ यांनी त्यांची ॲक्टिवा दुचाकी MH 12 UZ 6895 ही तुकाई टेकडी गणेश मंदिरासमोर हडपसर पुणे येथे पार्क केली होती. त्यानंतर 9 वाजताच्या सुमारास परत दुचाकी पार्क केलेल्या ठिकाणी आले असता त्यांना त्यांची दुचाकी गाडी मिळून आली नाही. परिसरामध्ये शोध घेऊनही दुचाकी मिळून आली नसल्याने सदरबाबत अनोळखी चोरट्याविरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून फुरसुंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 93/2025 भारतीय न्याय संहिता 2023 चे कलम 303(2) प्रमाणे दिनांक 12 मे 2025 रोजी फुरसुंगी पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दाखल गुन्ह्याच्या अनुषंगाने वरिष्ठांच्या सूचनेप्रमाणे गुन्ह्यातील चोरीस गेलेली दुचाकी तसेच अज्ञात चोरट्याचा तपास करण्याकरिता पथके तयार करण्यात आली होती. दिनांक 15 मे 2025 रोजी गुन्ह्याच्या तपासादरम्यान पोलीस पथकास संशयित एक इसम मागे व पुढे नंबरप्लेट नसलेल्या ॲक्टिवा दुचाकी वाहनासह मिळून आला. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव आतिश किसन जाधव व 21 वर्षे राहणार संतोष चंद यांच्या घराच्या मागे मराठी शाळेजवळ चंदवाडी फुरसुंगी तालुका हवेली जिल्हा पुणे मुळगाव मुक्काम पोस्ट बिटरगाव तालुका करमाळा जिल्हा सोलापूर असे असल्याचे सांगितले. पोलीस पथकास त्याचा संशय आल्याने त्याच्याकडे असलेल्या दुचाकीबाबत तपास केला असता त्याने उडवाउडवीची उत्तरे दिल्याने दुचाकीच्या इंजिन नंबर व चासी नंबरवरून माहिती घेतली असता ती फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या दाखल गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाले. पोलीस पथकाने त्यास ताब्यात घेऊन आणखी सखोल तपास केला असता त्याने आणखी दोन दुचाकी मोटार सायकल चोरी केली असल्याची माहिती दिली. त्याप्रमाणे दुचाकी वाहने ताब्यात घेण्यात आली असून सदर दुचाकी वाहनाबाबत अभिलेखावरून माहिती घेतली असता फुरसुंगी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 97/2025 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये दाखल गुन्ह्यातील ॲक्टिवा दुचाकी व दुसरी हडपसर पोलीस स्टेशन येथील गुन्हा रजिस्टर नंबर 1564/2024 भारतीय न्याय संहिता कलम 303(2) अन्वये दाखल गुन्ह्यातील असल्याचे निष्पन्न झाली आहेत. आरोपी हा रेकॉर्डवरील व सराईत असल्याने त्यास लागलीच सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. अटक आरोपीकडून फुरसुंगी पोलीस स्टेशनकडील 2 गुन्हे व हडपसर पोलीस स्टेशनकडील 1 गुन्हा असे एकूण 3 गुन्हे उघडकीस आले असून त्याने चोरी केलेली 1,25,000 रुपये किमतीची 3 दुचाकी वाहने हस्तगत करण्यात आली आहेत.
गुन्ह्याचा पुढील तपास फुरसुंगी पोलीस स्टेशनकडील तपास पथकाकडून करण्यात येत आहे. सदरची कामगिरी ही पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त हडपसर विभाग अनुराधा उदमले, फुरसुंगी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोढवे यांच्या सूचनेप्रमाणे पोलीस निरीक्षक गुन्हे राजेश खांडे, तपास पथकातील पोलीस उपनिरीक्षक विष्णू देशमुख, पोलीस अंमलदार हरिदास कदम, सतीश काळे, महेश उबाळे, वैभव भोसले, सुनील कांबळे, तुकाराम गुरव, सागर वनवे, हेमंत कामते यांनी केली आहे.